त्याला तेलकट हात कोण लावला?
बेबीने लावला होता जो दुपारी जेवताना
ते असं उजड का हे व्हायला लागले?
थोडं दोन्ही घेतले समजावा आणि आणि
तसंच काढायचं, हे पण रूट 5 यासारखंच काढायचं.
हे का काढू का? थांबा तुम्ही फक्त बघा मी कसं काढते.
हे युनिट 2 घ्यायचं आहे आणि हा एकच घ्यायचा. 2 युनिट घ्यायचे म्हणजे ते 6 घ्यायचे, डबल घ्यायचे. आणि वरची हाईट आहे ती 3 सेंटीमीटर घ्यायची.
अगं रिंकू, काचाच्या बांगड्या घाल, नको ती घालू.
थांब जरा, ते काय करायला लागलं बघ.
काचाच्या बांगड्या आहेत मामाच्या लग्नातल्या.
बाहेर हाकल त्याला.
मामाच्या लग्नातल्या काचाच्या बांगड्या आहेत. काचाच्या बांगड्या घालून राहू दे.
ते चमकी लागते बघ किती.
हा, मॅच बीच काय होत नाही, घालायचं विनाकारण.
अजून तेवढं कुठे? कुठे?
जरा ते घेऊन जा काय कर.
हे किती?
गवारीचं घेऊन तुझ्या.
दोन.
आता हे किती 3 सेंटीमीटर घेतलं आणि हे जे आहे 6 सेंटीमीटर.
तीन.
हे नको आहे का?
सहा.
पाहिजे.
मग आता हे
थांब जरा.
तुला ते लावलं दरवाजा लावला नाही, परत गेला तुम्ही.
2 युनिट म्हणतोय ना, हा एक युनिट झाला, 1 2
जा त्याला बाहेर.
हे घालले.
2 युनिट.
हे घालायचं असेल ना पाण्यात भिजून घालायचं
केले.
सगळंच, मग चमकी लागत नाही. बघ किती लागलं का दिसलं का?
झालं. नाव देऊ का?
होय.
तिने काढले काही?
हाय हॅलो नमस्कार.
इथे शून्य येणार, इथे एक, इथे दोन आणि मध्ये सेंटरला येणार आहे, सेंटरला येणार बरोबर.
कुठून आहेत आपण? पुणे, महाराष्ट्र.
वर कुठे येणार नाही. 3 सेंटीमीटरवर येणार.
कुठं?
अंतर घ्या नाही, 3 सेंटीमीटर आणि हे 6 सेंटीमीटर आहे ना.
तर सर्वांना आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे.
मग इथं 1 युनिट आणि इथं 2 आणि हे रूट 5 येणार.
इथं
काही फ्रीजमध्ये बघ.
इथं नावं टाकायचं. हे जे काय नाव हे आहेत ना, लेंथ, ही लेंथ काय आहे? 2 युनिट. म्हणजे हे 2 युनिट झाले का? हे 2 युनिट कुठे दिलेलं आहे? ह्याला ओ पी म्हणावं लागेल.
वसंत जाधव ताई कुठून बोलत
पी
हां,
आहे?
पण इथं तिनं ए दिले, वर पी दिलंय.
पुण्यातून बोलते मी. पाऊस आहे का? नाही पाऊस.
इथं पी दिलाय ना तुम्ही, ओ पी म्हणले.
सकाळी होता, आता तरी नाही आहे पाऊस.
मग खाली काय दिले?
तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा.
तुम्ही
हां, हा ओ ए झाला.
कुठलं?
ओ ए कुठे आहे? ओ ए नाही आहे हा.
इथं ओ आणि इथं,
नमस्कार नमस्कार.
पण इथं तिनं पी लिहिलंय आणि इथं ए लिहिलंय तिनं.
मग हे लिहायचं चुकलं काय?
मम्मी, पण तिनं बी तसंच
हम्म.
काढून धुवू का?
लिहिलंय ना, बघा की ह्याच्यावर.
हम्म. आता हा काढ पहिला आणि मग धुवून घे.
फ्रीज मध्ये नाहीये.
बरं राहू दे.
ओ ए म्हणलंय
मग कलर जातो का हिचा?
हो जातो.
याला, ओ ए म्हटलंय.
हा.
हां, वर ओ ए कसं काय गेलं?
हो जातो ग.
हा ना हिचा.
हे पी, इथं पी बरोबर आहे.
नाही जात कलर, फक्त चमकीला.
हे ओ पी झाला आणि हा ओ ए झाला
कळवण तालुका, नाशिक जिल्हा, गुजरात जवळून बोलतो.
आणि प्लस ए पी
हो का?
हे चुकलंय का मग?
बरोबर. स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Sanskruti या लाईव्हवर.
इथे लिहिलंय का त्यांनी?
हा, AP आणि इथं असं ठेवलं तिनं औषध.
आई कोणतं आहे ते?
मग तुम्ही
घे.
ही हे बरोबर चिन्ह आहे ना, याच्या खालीच यायला पाहिजे. याच्या पुढं नाही, याच्या खालीच बरोबरचं चिन्ह यायला पाहिजे. ते पण बरोबर चिन्ह लिहिताना.
तिनं तसं केलं म्हणून केलं तसं.
लिहिताना कसं लिहितात माहिती का? मला तुला कळतं तरी काय लिहिलं.
नवीन कोण असतील लाईव्हला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती.
ज्यावेळेस लिहिताना कोणत्याही उदाहरण सोडवताना तेव्हा असं लिहायचं,
तर कुठून बोलताय तेही कळवा मला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती.
असं लिहायचं.
हे जसं लिहिलंय तसं.
हां, आता हे काय कळतंय का?
रिंकू त्याला घेऊन ये ग, चावणार आहे बघ ते.
नाही,
हां, मग हा ह्याच्या खाली बरोबरच्या खाली बरोबरचं चिन्ह यायला पाहिजे.
हे त्याचं खाली, हे त्याच्या खाली. हे बरोबर आहे का?
Hi hello.
हे झालं पायथागोरस थेरम मी काढलं म्हणजे root 2 on the line, root 3 on the line root 5 on the line.
Riya Dikshit hi hello. कुठून बोलताय नक्की सांगा. ताईसाहेब Ramakrishna Hari. Ramakrishna
A
Root 5 काढायचं असेल तर 2 युनिट होते.
Hari.
आणि टू काढायचं असलं
अशोक दादा रामकृष्ण हरी.
रूट 2 काढायचं म्हणजे 1 युनिट, खाली 1 युनिट, वर 1 युनिट.
आणि इथं 5ला
इथं रूट 2 युनिट, इकडे 1 युनिट.
किती पाहिजे?
हॅलो, कुठून बोलताय रिया दीक्षित?
आता हे काढायचंय खालीच.
नक्की सांगा.
3, 4, 6 पाहिजे.
सपोर्ट करा ताई साहेब. हो हो, कमेंट करा तुम्ही माझ्या व्हिडिओला, नक्की सपोर्ट करणार. ज्यांचं चॅनल आहे त्यांनी कमेंट करून सांगा की माझं चॅनल आहे म्हणून. प्रत्येकाला सपोर्ट केलं जाणार आहे. बघू ते मोबाईल
कोण
चालू आहे का तुझं?
करायचं का? नाही ना, झालं.
इथं दिले ते लेंथ
चार्जिंगच नाही ह्यात तो.
OB QB OQ.
करू का त्याच्यासारखंच करू?
आता हे ओ.
हे धुवायचेत ना मम्मी?
हम्म.
आणि चमकले.
त्याला एक काम कर, पाण्यातच ठेव.
ऐकतेस ना?
हां, पाण्यात ठेव. मोठा
आता ह्याच्या पुढेच येणार आहे. हे जे काढलं चित्र आहे ते तिथं काढायचं. फक्त हे तर इथे परपेंडिक्युलर लाईन आहे. आलं लक्षात? इथं जसं काढलंय तसंच इथं काढायचं.
3 वेळा.
मेसेज करा सर्वांनी, लाईव्हवर असतील त्यांनी.
हे 1 युनिट झालं. आता हे 2 युनिटचं. हे खालची लाईन लेंथ येते ना, ते 2 युनिटची रूट 5मध्ये, रूट 6मध्ये पण तसंच आहे.
कमेंट मध्ये
फक्त इथं याच्या पुढं इथे परपेंडिक्युलर लाईन आहे, तिथे एक कर्व काढायचं, लाईन काढायची, झालं.
किती इथं घ्यायचं?
1 युनिट म्हणजे 3 सेंटीमीटर घ्यायचं आणि तिकडे 6 सेंटीमीटर घ्यायचं. समजा इथे 4 सेंटीमीटर घेतलं असेल तर तिकडे 8 सेंटीमीटर घ्यायचं.
कळालं ते. हा, आता इथनं असं.
काय चाललंय तुझं?
कर्व काढायचं. हे रूट 5 झाला.
चहा वगैरे झाला का सर्वांचा? नक्की सांगा.
हा रूट 5 याने परपेंडिक्युलर लाईन काढली.
पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं?
इथे एक 1 युनिट घ्यायचं म्हणजे समांतर, आणि इथे एक लाईन असे लाईन काढायची आणि इथे कर्व काढायचा आणि तो कर्व होईल तो रूट 6 असेल.
नमस्कार सर्वांना.
पण इथं तिनं ना आता इथं 2 काढायचे ना आपल्याला, मग तिनं तिथं 3 काढले.
हां,
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना.
3 कसे होईल?
हे बघ. थांबा, मोठी लाईट करू दे.
काय ग? सपोर्ट करा. हो हो, सपोर्ट करणार सर्वांना.
रूट फाय झाला, रूट सिक्स, तीन रूट सेवन काढला आणि तिसरं
प्रत्येकाने कमेंट करा व्हिडिओला माझ्या.
सेवन
नक्की मी
रूट सिक्सच काढायचं
नाही काढायचं ना?
सबस्क्राईब करणार आहे.
नाही, रूट सिक्स.
होय.
सेवन चुकलं मग ते.
ती विचारलं नाही तेच कशाला काढायला गेलीस?
मग आपलं बरोबर काढू आपण.
हां. इकडे एक समान लाईन, इकडे एक समान लाईन.
हा हा हा.
तर चहा वगैरे झाला का सर्वांचा? नक्की सांगा.
इथं.
थर्ड अंतर आहे तीन वाढ इथे कर.
कोणतं चालू आहे?
हम्म.
आणि आता
होय.
नको.
हा काढते.
आणि हा पण.
सारखा हात काढ. बस का.
हम्म.
आता दोन एक जण भरपूर आले तर परत होतं. हं?
केवढं मोठं होतं की काहीच येत आहे ना.
हम्म. काढ.
काय गं? हं?
काढ.
हीच आहे.
हम्म. हम्म. म्हणजे हे जे अंतर आहे तेवढंच यायचं.
हं.
तीन.
हां, 3 सेंटीमीटर यायचं.
हं.
निघले का चमके?
अगं तुला थोडा वेळ ठेव म्हणलं होतं मी.
आता कर्व काढायचं इथून असं.
निघले का?
ते लगे नाही निघत, पाण्यात ठेवून येतो. जा.
एवढे मोठे चमक्या ह्याला लागलेले असे खवळलं खवळलं काय
परत ठेवून ये. जा.
चला.
आता नाव.
असू दे.
एवढे मोठे चमक्या हंबल.
हा ओ क्यू झाला.
बघ गेले का नाही?
क्यू, ओ क्यू.
ओ हे का?
मराठी बोलत आहे मराठी. ज्यांना मराठी समजत नाही त्यांना हिंदी बोलू शकते.
इथं जे काय नाव दिलंय का तुम्ही लिहायचं तेच टाकायचं इथं.
O Q O B.
हां, O B.
इथं इथं.
जय महाराष्ट्र वहिनी साहेब, जय महाराष्ट्र.
इथं डबल डबल आलं O B O B.
विनोद दादा नमस्कार.
इथं बी आहे.
इथं बी.
हा रूट टू झाला ना.
कोण आहे खाली ग?
आणि QB म्हणजे हा क्यू येणार,
हा, किती दिले ना
हा क्यू एन,
मोबाईल पडेल ग.
हे चुकलं का?
हा ओ क्यू इथं आहे, बरोबर. हा ओ क्यू आहे इथे.
दुसरीकडे त्याला नाही का तुला?
नाही.
बघ.
अभ्यास काय नाही काय नाही, व्हिडिओ बघते व्हिडिओ. नुसतं शायनिंग मारते, अभ्यास यायला असं घेऊन गेला कसं ठीक आहे नाही.
कोण
सांगा ना, कुठं कुठलं नाव द्यायचं?
काय केलं? मीच केलं.
हे काय दिले ना, तसं कट लिहिलंय 1 युनिट, त्याला क्यू बी द्यायचं, रूट टू त्याला ओ बी द्यायचं.
दिसतंय का केलं तुला? बघू, दाखव मला. दाखव ना.
सांगा तुम्ही, मला काहीच कळत
हे ओ बी झाला,
नाही.
काय म्हणतो ना, मग काय करायचं असं करायला लागल्यानंतर?
हा ओ क्यू झाला, म्हणजे हा झाला 0.6 हा, आणि ओ क्यू
वर.
मेसेज करायला लावला असेल त्यांनी.
ओ बी आणि क्यू बी
थोड्या वेळेस आहे, परत बॅक जाणार आहे मी.
असं काय नाव दिलं ते कळणार नाही. राईट अँगल ट्रायंगल OQB,
चहा वगैरे झाला का सर्वांचा?
पप्पा, तुला दुसऱ्या देशात येणार आहे काय? 2-3 दिवस शिकू एकदा, नंतर शिकू नका. हा हा हा.
हम्म? कुठे जायचं? जाऊया. हम्म. जितेंद्र जाधव दादा नमस्कार.
त्याला क्यू एन दिला, हा क्यू एन,
आपली Marathi Sanskruti लाईव्हवर तुमचे स्वागत आहे.
तुमचा मोबाईल कुठे आहे? कसं लिहिलं स्विच ऑफ.
चार्जिंग संपली त्यातलं धर.
द्या द्या द्या.
जाऊ दे, चार्जिंग संपली तर कशाला. इथं का?
हा ओ क्यू झाला, हा ओ क्यू क्यू बी म्हणजे हा झाला, हा ओ क्यू झाला,
काय म्हटलं? काय नसतं ते?
आणि हे दोन युनिट आहेत ना.
असतं ना, कसं नसतं?
हा, इथं तू आणि इथं इथं काय
इथं रूट सिक्स आहे.
झालं? एवढंच.
ते सांगतो का मला समजून त्या कसं? करस्पॉन्डिंग पप्पा, मी फक्त सांगते तेवढंच ऐका, बरोबर आहे का माझं बघा. करस्पॉन्डिंग अँगल म्हणलं ना की असं क्रॉस येतंय, हां. आणि इंटेरियर अल्टरनेट अँगल म्हणलं ना की सरळ येतंय, बरोबर? बघा, पाय PW PW RY कुठे RY, बरोबर.
तर चला सर्वांना बाय, नंतर भेटू आपण नंतरच्या लाईव्हला. भरपूर वेळ झाला लाईव्ह चालू आहे आपला. अविनाश पवार दादा नमस्कार.
कुठे पाणी पाणी.
हे कसं करायचं पप्पा? पप्पा, कसं करायचंय पण मला कळलं. टीचर काय म्हणते,
बेबी.
करस्पॉन्डिंग अँगल म्हणलं ना की क्रॉस येतं, इंटरियर अल्टरनेट अँगल म्हणलं ना की सरळ येतं. मग त्यांनी जर असं दिलं तर सरळ लिहायचं.
गेम ओव्हर. कोणाचं गेम ओव्हर?
बरोबर. मला तर काही कळलं नाही, तेवढंच कळलं.
तर चला बाय, नंतर भेटू आपण. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
बरोबर आहे ना? का बघावं लागेल?
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना.
क्रॉसपॉन्डिंगचं.
काय ग? Like done. नमस्कार अश्विनी ताई, अजय दादा, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. झाला का चहा वगैरे अश्विनी ताई, अजय दादा?
बघू ते कशाचं.
कधी कधी.
मम्मी. हां, थांब ना एक मिनिट, बघू दे मला.
हम्म.
काय?
बघा.
हे नको करू, राहू दे, दुसरं घेतो. दुसरं करू.
शाळेत दिलंय वाटत.
का? राहू दे, ते लागतं दुसरं.
मल्टी.
हम्म. तर चला बाय, भरपूर वेळ झाला लाईव्ह चालू आहे, आपण नंतर भेटूया लाईव्हला.
मम्मी, मशीनचं काय करायचंय? खाली करायचं?
केले की मगाशी.
मग वर करायचं?
तर चला बाय बाय सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांची आभारी आहे. भेटू परत आपण नंतरच्या लाईव्हला. बाय सर्वांना. बाय अश्विनीताई, अजय दादा, बाय बाय सर्वांना.
पाणी सोडतंय.
हम्म.